प्रसिद्ध उद्योजक योगेश राजहंस कर्मवीर उद्योगभूषण पुरस्काराने सन्मानित. कर्मवीर भाऊराव पाटील सहकारी पतसंस्था व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने दरवर्षी कर्मवीर पुरस्काराचे वितरण करण्यात येते. यावर्षी कर्मवीरांच्या 137व्या जयंतीनिमित्त विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांचा कर्मवीर पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये प्रसिद्ध उद्योजक योगेश राजहंस यांचा कर्मवीर उद्योगभूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. सदरचा सन्मान ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमासाठी भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. तसेच technology transfer and collaboration BARC चे माजी प्रमुख डॉक्टर अजित पाटणकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सदर कार्यक्रम प्रसंगी कर्मवीर पतसंस्थेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, ट्रस्टचे अध्यक्ष ए. के. चौगुले, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, प्राचार्य डी. डी. चौगुले तसेच संस्थेचे संचालक मंडळ व कर्मचारी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्मवीर उद्योगभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल राजहंस त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. विशेष म्हणजे सदरच्या पुरस्काराची मिळालेली 51,000 रुपये रक्कम त्यांनी संस्थेस देणगी म्हणून सुपूर्त केली.